नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या मागच्या व्हिडिओमध्ये कलम 79 ते 88 दरम्यान आपण लोकसभेची रचना कशी असते, राज्यसभेची रचना कशी असते, सदस्य संख्या किती, सभागृहाचा कालावधी किती असतो, यासोबतच बरंच काही डिटेल बघून झाले. आणि आज आपण राज्यसभेचे सभापती, उपसभापती कोण असतात, त्यांना कोणते अधिकार दिलेले असतात, यासोबतच बरंच काही सोप्या भाषेत कलम 89 ते 92 अंतर्गत समजून घेणार आहोत. पुढे जाण्याआधी मित्रांनो, या समोरील शब्दांचा उल्लेख आपल्याला प्रत्येक कलममध्ये दिसून येईलच. चेअरमॅन कोण आहे राज्यसभेचे? उपराष्ट्रपती असतात. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असते? उपराष्ट्रपती. आणि सभापती हे सुद्धा उपराष्ट्रपतीच असतात. हे आपण सभागृहाच्या वरिष्ठ सभागृहाबद्दल बोलतो आहे, राज्यसभा, लक्षात ठेवा. आणि डेप्युटी चेअरमॅन कोण आहेत राज्यसभेचे सध्या? हरिवंश नारायण सिंग. त्यांनाच राज्यसभेचे उपाध्यक्ष बोलले जाते आणि उपसभापती म्हणून देखील ओळखले जाते. सध्या आपण या राज्यसभाबद्दलच माहिती घेऊया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लोकसभेबद्दल माहिती घेऊया. आजचा पहिला उपकलम बघूया. भारतीय संविधानाच्या कलम 89 मध्ये राज्य परिषदेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्याशी संबंधित तरतुदी आहेत. मित्रांनो, आतापर्यंतचे मागचे कलमवरील अपलोड झालेले व्हिडिओ तुम्ही बघितले असतीलच, तर या 89 कलमवर जास्त डीपमध्ये समजून घेण्याची गरज आपल्याला इथे पडणार नाही, कारण राज्य परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात हे पण माहिती आपल्याला. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. हे कुठल्या कलम अंतर्गत बघितले होते आपण? कलम 64 अंतर्गत. पुढे जाण्याआधी मित्रांनो, हा फरक आत्ताच लक्षात घ्या. भारतीय संविधानाच्या कलम 64 मध्ये आणि कलम 89 मध्ये पहिल्या उपकलममध्ये, दोघी कलममध्ये राज्यसभेच्या अध्यक्षपदाच्या उपराष्ट्रपतीच्या भूमिकेबद्दलच माहिती दिलेली आहे. तर याच पॉइंटवर परीक्षेला प्रश्न विचारला गेला तर गोंधळ होऊ शकतो. जसे की हा समोरील प्रश्न बघा. भारतीय संविधानाच्या कलम 64 आणि 89(1) अंतर्गत खालीलपैकी कोण राज्य परिषदेचे अध्यक्ष आहेत? दिलेल्या चार पर्यायामधून उत्तर येईल उपराष्ट्रपती. आणि आता दोन वेगवेगळे फरक समजून घेऊया. असं जर विचारलंच, भारताचे उपराष्ट्रपती हे राज्य परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील आणि ते कोणतेही लाभाचे पद धारण करणार नाहीत, असे कोणत्या कलमांतर्गत म्हटलेले आहे? कलम 64 अंतर्गत. आणि पुढचा यावरीलच प्रश्न बघूया. संविधानाच्या कोणत्या कलम अंतर्गत राज्य परिषदेचे अध्यक्ष आणि उपसभापती म्हणजेच उपाध्यक्ष यांची तरतूद दिलेली आहे? तर त्यावेळी उत्तर असेल कलम 89 अंतर्गत. या कलमची अजून माहिती घेऊया, सोप्या भाषेत समजेल अशी. पहिला उपकलम तुम्हाला इथे समजला असेलच. या कलम 89 अंतर्गत असलेला दुसरा उपकलम नीट समजून घ्या. पहिला उपकलम आपल्याला लक्षात राहिलाच असेल की जिथे असे दिलेले आहे, भारताचे उपराष्ट्रपती हे राज्य परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील आणि अध्यक्षांच्या अनुपस्थित राज्यसभेचे कामकाज चालवण्याची जबाबदारी कोणाकडे असते? उपसभापतींकडे.
आणि हरिवंश नारायण सिंग हे राज्यसभेचे सध्याचे उपसभापती आहेत. आणि समजा असं जर झालंच, उपसभापतींनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला तर राज्य परिषदेला आता नवीन उपसभापती निवडावे लागतील. तर अशावेळी कलम 89(2) नुसार जेव्हा उपसभापतीचे पद रिक्त होते तेव्हा राज्य परिषदेने त्यांच्या सदस्यांमधूनच एक नवीन उपसभापती निवडला पाहिजे. राज्यसभेचे सदस्य उपसभापती पद भरण्यासाठी दुसऱ्या सदस्याची निवड करण्यासाठी निवडणूक घेतील. समजलं असेल तर पुढचा प्रश्न बघूया यावरीलच. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात असे म्हटले आहे की राज्य परिषद शक्य तितक्या लवकर परिषदेच्या एका सदस्याची उपाध्यक्ष म्हणून निवड करेल आणि उपाध्यक्षाचे पद रिक्त झाल्यावर राज्य परिषद उपाध्यक्ष म्हणून दुसऱ्या सदस्याची निवड करेल? काय उत्तर येईल? कलम 89. हा कलम तुम्हाला समजला असेल या खात्रीने आपण पुढच्या कलमकडे जाऊया. जसे की या कलममध्ये पदावरची निवड होते हे बघितलं, तर असं पण होऊ शकते का पदावरून काढून पण टाकता येत असेल का, हे पद रिकामे पण होऊ शकत असेल का? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला पुढच्या कलम 90 अंतर्गत भेटतील. राज्यसभेचे उपसभापती त्यांचे पद या कलम अंतर्गत समोरील या दिलेल्या कारणांमुळे सोडू शकतात. एक एक समजून घेऊया. जर उपसभापतींनी राज्यसभेचे सदस्यत्व गमावले तर त्यांना उपसभापतीचे पद सोडावे लागते. म्हणजे राज्यसभेचे उपसभापती जर राज्यसभेचे सदस्यच नसतील किंवा काही कारणामुळे त्यांनी सदस्यत्व गमावले तर त्यांनी त्यांचे पद सोडले पाहिजे. आणि समजा राज्यसभेचे जे उपाध्यक्ष आहेत त्यांनी वैयक्तिक कारणामुळे आपल्या पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे तेव्हा पण हे पद रिकामे होईल. उपसभापती आपला राजीनामा कोणाकडे पाठवतात? राज्यसभेच्या अध्यक्षांना उद्देशून लेखी राजीनामा सादर करून राजीनामा देऊ शकतात. कोणत्या कलम अंतर्गत उपसभापतींचा राजीनामा येईल? लक्षात ठेवा, कलम 90 ब नुसार. ओके, समजलं? आणि आता तिसरे कारण बघूया. उपसभापतींना पद केव्हा सोडावे लागते? जर अशी परिस्थिती आली, समजा राज्यसभेचे सदस्य उपसभापती यांच्या कामगिरीवर समाधानी नसतील तर त्यांना त्यांच्या पदावरून हटवण्याचा म्हणजेच काढण्याचा ठराव मंजूर करण्याचा अधिकार आहे. म्हणजेच सदस्य उपसभापतींना पदावरून काढून टाकण्याचा निर्णय घेतात आणि सर्व तत्कालीन सदस्यांच्या बहुमताने या ठरावाला पाठिंबा दिला जाईल. पण त्याआधी हे लक्षात ठेवा की हा ठराव मांडण्यापूर्वी किमान 14 दिवसांची सूचना देणे आवश्यक आहे. कोणाला? उपसभापतींना. पदावरून दूर करण्याचा ठराव काय असतो हे आपण मागच्याच व्हिडिओमध्ये राष्ट्रपती उपराष्ट्रपतीबद्दल बोललेलो आहे आणि या ठरावाअंतर्गत कोणत्या बहुमताचा वापर केला जातो हे सुद्धा सोप्या भाषेत समजून घेतलेले आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. आपण उपसभापती पदाची निवड बघितली, त्यानंतर पद रिकामे केव्हा होऊ शकते हे पण बघितलं. हे पद जास्त वेळ तर रिकामे ठेवता येणार नाही, यासाठी पण संविधानाने काही सोल्युशन काढले असेलच. कोणत्या कलममध्ये याबद्दल बोललेले असेल? कलम 91 अंतर्गत. या कलमचे उदाहरण वापरून स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न मी इथं करेन. भारताचे उपराष्ट्रपती जे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. आता अशी परिस्थितीची कल्पना करा की उपराष्ट्रपतींना राष्ट्रपती म्हणून निवडले जाते. ही निवड का करावी लागते, कधी करावी लागते हे आपण कलम 65 मध्ये डिटेलमध्ये सगळं बघितलेलं आहे. समोरील स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. आता अशा वेळी काय झाले की उपराष्ट्रपतींचे पद सुद्धा रिकामे झाले.
या रिकाम्या झालेल्या अध्यक्षपदाची कर्तव्य पार पाडण्यासाठी कोण पुढे येणार? राज्यसभेचे उपसभापती. समजला का ही वन बाय वन लिंक कशी लागते? कोणत्या कलमनुसार हे सर्व लागू होईल? कलम 91च्या पहिल्या उपकलमनुसार. समजला? आणि आता हा प्रश्न इथे आहे की जर हे उपसभापतीचे पद सुद्धा रिक्त झाले तर त्यावेळी भारताचे राष्ट्रपती राज्यसभेच्या सदस्याची अध्यक्षपदाची जबाबदारी पार पाडण्यासाठी नियुक्त करतील. आता दुसरे उदाहरण बघूया इथे. फक्त कलम समजण्यासाठी सांगते मी इथे. अशा परिस्थितीची कल्पना करा की राज्यसभेचे अध्यक्ष परदेश दौऱ्यावर आहेत आणि राज्यसभेच्या अधिवेशनाला उपस्थित राहू शकत नाही. कलम 91चा वापर होईल इथे. तो कसा? तर राज्यसभेच्या कोणत्याही बैठकीत अध्यक्षांच्या अनुपस्थित उपसभापती अध्यक्ष म्हणून काम करतील. कोणत्या कलम अंतर्गत? 91 मध्ये दुसऱ्या उपकलमनुसार. आणि जर उपसभापती देखील अनुपस्थित असतील तर राज्यसभेच्या कार्यपद्धतीच्या नियमांनुसार निश्चित केलेली व्यक्ती अध्यक्ष म्हणून काम करेल. आणि जर अशी कोणतीही व्यक्ती उपस्थित नसेल तर राज्य परिषद अध्यक्ष म्हणून काम करण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीची निवड करेल. हे सर्व काही येते या कलम अंतर्गत. कलम 89, 90, 91 समजले असतीलच तुम्हाला. आणि कलम 90 मध्ये आपण उपसभापतींना पदावरून काढून टाकण्याच्या ठरावाबद्दल बोललो होतो. त्याबद्दल अजून थोडी डिटेल माहिती घेऊया. कलम 92 मध्ये उदाहरण वापरून स्पष्टीकरण बघूया इथे. जर असं समजा राज्यसभा ही उपराष्ट्रपतींना पदावरून हटवण्याच्या ठरावावर चर्चा करत असेल तर अशावेळी विचार करून सांगा इथे, उपराष्ट्रपती अध्यक्षपद भूषवू शकता का? कारण आपण बघितलेच की उपराष्ट्रपती राज्यसभेचे अध्यक्षपदी असतात आणि या परिस्थितीत ठरावावर चर्चा सुरू असताना उपराष्ट्रपतींना बोलण्याचा किंवा चर्चेत भाग घेण्याचा अधिकार असेल का? किंवा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की त्यांना पदावरून काढून टाकण्याच्या ठरावावर किंवा इतर कोणत्याही मुद्द्यावर मतदान करण्याची परवानगी असेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला या कलम 92 मध्ये भेटतील. एक एक करून बघूया. आणि जसे की आपण थोड्या वेळापूर्वीच बघितले की उपसभापतींना पण पदावरून काढून टाकण्याचा ठराव मांडला जाऊ शकतो. त्यांच्याबाबतची पण माहिती आपल्याला याच कलममध्ये भेटेल. तर अशा चर्चेदरम्यान राज्यसभेच्या बैठकीचे अध्यक्षपद भूषवण्याची परवानगी नाही, जरी ते उपस्थित असले तरीही. आणि चर्चेदरम्यान स्वतःचा बचाव करू शकतात आणि बाजू मांडू शकतात, म्हणजेच बोलण्याचा आणि चर्चेत भाग घेण्याचा अधिकार आहे. आणि समजा अनुपस्थित असले तर सिंपल आहे, कलम 91 मध्ये दुसऱ्या उपकलमचा उपयोग होईल या 92 नंबरच्या कलममध्ये. 91 नंबरचा कलम समजला असेल तर 92 सोबत त्याची लिंक कशी आहे हे पण तुम्हाला लक्षात येईल. पुढे जाऊया. पण मतदान करण्याचा अधिकार हा उपराष्ट्रपतींना इथे राहणार नाही. का नाही राहणार? कारण उपराष्ट्रपतींच्या स्वतःच्या मताद्वारे मतदानाच्या निकालावर प्रभाव पडू शकतो, म्हणजे एका मताने पण असे होऊ शकते, ज्यामुळे अशा ठरावावर मतदानाच्या निकालावर प्रभाव पाडण्यापासून थांबवता येते. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कलम या पार्टमध्ये आज आपण इथेच थांबूया. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनलवरील अपलोड झालेली सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की बघा. लवकरच पुढचा पार्टसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.